नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला घेवड्याची शेंग सुक्की बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अर्धा किलो शेंगा घेतल्या होत्या आणि अशा पद्धतीमध्ये बघा मी नीट करून घेतलेले. नीट करायच्या अगोदर शेंगा पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घेतल्या होत्या आणि बघा ह्या नीट करून घेतल्या होत्या. नीट केल्यावर पण मी ह्यांना थोडंसं धुवून घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला एक पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त केलं तरी चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी चांगली बघा फुटलेली आहे. त्यात टाकायचे आपल्याला एक चमचा जिरे. जिरं चांगलं भाजलं गेलं की त्यात टाकायचं आपल्याला थोडासा कढीपत्ता, एक छोट्या आकाराचा कांदा बघा असा बारीक कापून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्यात टाकणारे थोडीशी एकदम हिंग पावडर मिक्स करून घेऊया. आता जर तुम्ही कांदा जर खात नसेल का नाही तर ह्याच्यामध्ये कांदा जरी आता नाही टाकला तरी चालेल. एक छोट्या आकाराचा टाकायचा टोमॅटो आणि ह्याला काय करायचं, एक 2 मिनटं मिडियम गॅसवर परतून घ्यायचं. 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे बघा. ह्यात टाकणारे थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. ह्यात टाकणारे कांदा लसूण मसाला. आता तुम्ही जर कांदा लसूण मसाला नसेल तर मिरची पावडर जरी टाकली तरी पण चालू शकतं. मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे चवीप्रमाणे मीठ, हलवून घेते आणि त्यात टाकणारे 3 चमचे शेंगदाण्याचं कूट. आता हे तुम्ही शेंगदाणे जर खात नसेल ना तर ती पण स्किप केले तरी चालेल. ह्या चमच्याच्या मापानं 3 चमचे घेतलेले आहेत. अर्धा किलो भाजीसाठी आहे साहित्य. आणि बिन शेंगदाण्याच्या कुटाचं, बिन कांद्याचं पण खूप छान लागतं. जर तुम्हाला तशा पण रेसिपी पाहिजे असल्या तर जरूर कमेंट करून सांगा. आता ह्या आपण शेंगा टाकून घेऊया. टाकून घेतले बघा. तुम्ही ह्या शेंगांना काय म्हणता जरा मला सांगा. आम्ही ह्यांना घेवड्याच्या शेंगा म्हणतो. आता हे आपण मिक्स करून घेऊया. गॅस आहे मीडियम. मिक्स करून घेतले बघा व्यवस्थित असं मस्त. गॅस मीडियमच आहे, गॅस बिलकुल मी वाढवलेला नाही आहे आणि एक जागी करून घ्यायचं. ह्याच्यात पाहिजे तर तुम्ही थोडंसं गरम मसाला पावडर पण घेऊ शकता. आपण काय करायचं त्याच्यावर झाकण ठेवू एकदम बारीक गॅस करून एक 15 मिनटासाठी. जर कढई जर तुमची जर असं पातळ वगैरे असेल का नाही तर जरूर हलवायची. आणि शेंगा बघा ह्या अशा पद्धतीच्या असतात. खूप लोक कमेंट करतात की मी त्यासाठी विचारलं ह्या तुम्ही ह्या शेंगांना काय म्हणता, मला जरूर कमेंट करून सांगा. बारीक गॅसवर बघा मी 15 मिनटं ठेवले होते, पण 1 ते 2 वेळा मी असं हलवलेलं आहे. थोड्या थोड्या वेळानं असं हलवलेलं आहे बघा. जर कढई पातळ असेल का नाही तर जरूर हलवायचं, पण मी 2 वेळा हलवलं होतं मग किती झटपट अशी होते बघा. ते अर्धा किलो आहे एवढ्याची शेंग, तर मस्त अशी झालेली आहे, कमी साहित्यामध्ये होते. आणि तुम्हाला सांगितलं की जे गोष्ट तुम्हाला जर आवडत नाही ती जरी नाही टाकली तरी चालेल आणि मस्त अशी बघा शिजली जाते, नुसती वाफेवर शिजली जाते. तुम्ही करून बघा एकदा अशा पद्धतीने. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.